नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा शपथ घेतली आणि या शपथीनंतर आता राज्यामध्ये पुन्हा एकदा मोठा निर्णय हा शेतकऱ्यांसाठी घेतला जाऊ शकतो. कारण विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत मोठ्या घोषणा केल्या होत्या, त्याचा प्रचार केला होता आणि अशातच आता मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. आता शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार असल्याची बातमी समोर आलेली आहे. परंतु हे कर्ज किती रुपयापर्यंत माफ होणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना माफ होणार आहे, कोणकोणते शेतकरी याच्यापासून वंचित राहणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आणि हे कर्जमाफी कधीपर्यंत होणार आहे, याची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊयात. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो की या व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण रोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण सविस्तर समजून घेऊयात. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारची सत्ता आली आहे. या निवडणुकीत शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये एक महत्त्वाची घोषणा होती सरसकट कर्जमाफीची. आता जेव्हा महायुती सरकार सत्तेवर आले आहे तेव्हा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का हे एक मोठे प्रश्न बनला आहे. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा एक महत्त्वाचा मुद्दा बनला होता. महायुती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यात वचन दिले होते की आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ आणि त्यांच्या सातबारा कोरा करू. या वचनामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी आशा निर्माण झाली होती. आता महायुती सरकार सत्तेवर आल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असले आहेत, त्यांचा शेतकरी मुद्द्यावर एक ठराविक दृष्टिकोन आहे. 2014मध्ये फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी सुरू केली होती. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना अंतर्गत शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपये पर्यंत कर्जमाफी दिली गेली होती. त्यामुळे आता जेव्हा फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत तेव्हा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता आहे. 2019मध्ये फडणवीस सरकारच्या कार्यकाळात देखील मोठ्या प्रमाणात कर्जमाफी दिली गेली होती. आता 2024मध्ये त्यांचा पुन्हा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यावर शेतकऱ्यांना यावर्षी दिलेल्या कर्जमाफीच्या योजनेला एक नवीन दिशा मिळण्याची आशा आहे. 2014मध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना सुरू करण्यात आली. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना याचा फायदा झाला. त्यानंतर 2019मध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना लागू करण्यात आली आणि या योजनांमुळे राज्यातील शेतकऱ्यांची मोठी मदत झाली. मात्र काही शेतकरी अजूनही कर्जमाफीपासून वंचित आहेत. आता फडणवीस सरकारच्या कार्यकाळात पुन्हा एकदा कर्जमाफीची घोषणा होऊ शकते. शेतकऱ्यांची स्थिती पाहता सरकारला कर्जमाफीची प्रक्रिया सुरू करणे अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला जर कर्जमाफी मिळाली असेल तर त्या शेतकऱ्यांना सातबारा कोरा मिळालेला असू शकतात. यावेळी मुख्यतः ते शेतकरी ज्यांना कधीही कर्जमाफी मिळाली नाही त्यांना प्राधान्य दिले जाऊ शकते. फडणवीस सरकारकडून सर्व शेतकऱ्यांच्या कर्जाची माफी करण्याचा विचार आहे, परंतु शेतकऱ्यांची संख्या मोठी असल्याने कर्जमाफीची प्रक्रिया एकट्या सरकारच्या हातात असणार नाही.
कर्जमाफीची घोषणा झाल्यावर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल. त्यांना त्यांच्या कर्जाची मोठी रक्कम माफ होईल आणि ते आपले आर्थिक संकट सोडवू शकतील. यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास सरकारवर वाढेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यांचे कर्जमुक्त होण्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल आणि ते शेतकामात अधिक समर्पित होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यांनी घोषणा केल्या होत्या की आपण निवडणूक जिंकल्यानंतर शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते सरसकट माफ करणार आहोत आणि आता मुख्यमंत्री पदाची त्यांनी पुन्हा एकदा शपथ घेतली आणि आता खरंच कर्जमाफी होणार आहे का, जर होत असेल तर कधी होणार आहे हे पाहणंसुद्धा अत्यंत गरजेचं आहे. अपेक्षा करतो की याची माहिती तुम्हाला समजली असेल, आवडली असेल व्हिडिओ तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. तर आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये की अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.